नमो बुद्धाय, जय भीम. आज एक महत्त्वाच्या भूमिकेवर मी भूमिका आपल्या समोर मी मांडत आहे. विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती लवकरच येत आहे, 1 ऑगस्ट लवकरच येत आहे. त्यानिमित्तानं अण्णाभाऊंचा जन्मदिवस 1 ऑगस्ट हा मराठी भाषा दिन जाहीर व्हावा हे माझ्या प्रबुद्ध साठे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी भूमिका मांडत आहे. तसं पाहता लोकशाहीर आंबेडकरवादी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे जगविख्यात साहित्यरत्न होते. जगातील 27 भाषेमध्ये मराठी साहित्याला सन्मानित आणि प्रतिष्ठा करण्याचं कार्य, महान कार्य हे अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याने केलं आहे. आप कोणत्याही शाळेत, महाविद्यालयात, विद्यापीठात न जाता, न शिकता अण्णाभाऊ साठे यांनी साहित्याचं विश्वविद्यापीठ तयार केलं. खरं म्हणजे अण्णाभाऊ साठे यांना महाराष्ट्र भूषण तरी मिळावं अशी अनेक मागणी होती, माझी स्वतःची मागणी होती. परंतु असं आता लक्षात आलं की अण्णाभाऊ साठे तर महाराष्ट्र भूषणपेक्षा बी फार मोठे आहेत. अण्णाभाऊ साठे हे साहित्याचं विश्वभूषण होतं. आज मराठी साहित्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सारखा, यांच्यासारखा एकही मराठी साहित्याच्या सारस्वताच्या दरबारामध्ये विश्व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सारखा एकही माईचा लाल पैदा झाला नाही की तो अण्णाभाऊंच्या साहित्याची लेखणीची नैतिक उंची गाठू शकेल. त्या प्रस्थापित मराठी सारस्वताच्या दरबारामध्ये एकही माईचा लाल पैदा झाला नाही. अण्णाभाऊ साठ्यांच्या मराठी भाषेचं सौंदर्य पाहायचं असेल तर ती अण्णाभाऊ साठ्यांच्या साहित्यामध्ये पहा. मराठी भाषेचं रांगडेपण पाहायचं असेल, मराठी भाषेचा स्वाभिमान पाहायचा असेल तर तो अण्णाभाऊ साठ्यांच्या कथा कादंबरीमध्ये पहा. मराठी भाषेचं वैभव पाहायचं असेल, महाराष्ट्राचं वैभव पाहायचं असेल, मराठी मातेचं वैभव पाहायचं असेल, मराठी भाषेचं वैभव पाहायचं असेल तर अण्णाभाऊंच्या कथा कादंबऱ्या आणि इतर साहित्यामध्ये पाहावं लक्षात. अण्णाभाऊ साठेची वाणी आणि लेखणी ही परिवर्तनाची भाषा बोलणारी होती, ही माणुसकीची भाषा बोलणारी होती. माणुसकीचं गाणं गाणारा, लिहिणारा, बोलणारा आणि जगणारा हा मानवतावादी साहित्य म्हणजे अण्णाभाऊ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याच्या पाठीमागची भूमिका काय होती? स्वतःच्या जगण्याचं रडगाणं अण्णाभाऊ साठे यांनी साहित्यामध्ये नाही मांडलं.
स्वतःच्या जगण्याचं रडगाणं आणि वेदना अण्णाभाऊ साठेंनी साहित्यामध्ये नाही मांडलं, तर माणसाच्या जगण्याचा संघर्ष अण्णाभाऊ साठेंनी मांडला. माणसाच्या जगण्याचा, उपेक्षित बहुजनाच्या, दलित उपेक्षित कष्टकरी कामगार बहुजन समाजाच्या शेतकऱ्यांच्या जगण्याचा संघर्षाने लढा अण्णाभाऊ साठेंनी मांडला आणि त्या माणसाच्या जगण्याच्या संघर्षातून, त्या लढ्यातून माणसाच्या सुखी स्वप्न पाहणारं अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याची ही भूमिका होती. लक्षात घ्या. तरी सुद्धा आज मराठी साहित्य संमेलनामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या नावाचा आणि त्यांच्या साहित्याचा गौगव होत नाही, त्यांची दखल घेतली नाही. मी तर म्हणेल मराठी साहित्य प्रस्थापित मराठी साहित्य संमेलन भरतात त्या अण्णाभाऊंचं नाव घेण्याच्या लायकीचेच नाही. मराठी साहित्य संमेलन हे मराठी भाषेचं प्रतिनिधित्व करू शकत नाही. मराठी साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्रातील उपेक्षित माणूस दिसत नाही. मराठी साहित्य संमेलन मराठी भाषा मला दिसत नाही. मराठी साहित्य संमेलनामध्ये बहुजनाच्या न्याय हक्काची भाषा मला दिसत नाही. आणि म्हणून मराठी साहित्य संमेलनामध्ये मराठी भाषेचं प्रतिनिधित्व करण्याचा कोणताच प्रोग्राम नसतो. आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये सुद्धा अण्णाभाऊ, संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचं प्रचंड योगदान आहे. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली, ही लावणी ही शृंगारिक नाही. मुंबई जर महाराष्ट्रापासून तोडली तर मराठी माणसाची काय अवस्था होईल, ही वेदना दावणारी, ही भावना व्यक्त करणारी ही लावणी होती. पण संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं योगदान फार मोठं आहे. बरोबर, इथल्या मराठी भाषेला एकच माईचा लाल आहे. एकुलता दलित, शोषित, कष्टकरी, उपेक्षित, कामगार, शेतकरी, बहुजन समाज, महिला इत्यादी बहुजन समाजाच्या पोट जीवनावरती, त्यांच्या कथेवर, त्यांच्या सामर्थ्यावरती, संघर्षावरती, जगण्यावरती अत्यंत पोटतिडकीने लिहिणारा एकुलता एक साहित्यिक म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आणि म्हणून अशा अण्णाभाऊ साठेंचं नावानं 1 ऑगस्ट हा अण्णाभाऊंचा जन्मदिन मराठी भाषा दिन म्हणून सरकार शासनानं उद्याच्या 1 ऑगस्टला घोषित करावं. हे अण्णा जर 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठेंचा जन्मदिवस मराठी भाषेचा गौरव दिन झाला तर हा केवळ अण्णाभाऊ साठेंचा गौरव नाही, तर हा मराठी महाराष्ट्राचा गौरव होईल, हे मराठी भाषेचा गौरव होईल. आणि म्हणून या निमित्तानं मी आव्हान करतोय, मी केवळ अण्णाभाऊ पूर्वाश्रमीचा मी मातंग समाजाच्या अण्णाभाऊ साठे म्हणून ही भूमिका मांडत नाही. अण्णाभाऊंनी जातीचं साहित्य नाही लिहिलं.
अण्णाभाऊंनी मांगवादी साहित्य नाही लिहिलं, तर माणसाच्या नात्यावरती आणि जगण्यावरती प्रेम करणारं हे साहित्य लिहिलं. जातीच्या पलीकड महान माणूस म्हणून अण्णाभाऊ साठे हे महान होते. आणि म्हणून अशा माणसाचं नाव, अशा माणसाच्या कर्तृत्वाचं नाव मराठी भाषेसाठी अण्णाभाऊने जे दिलेलं योगदान आहे ती साहित्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण पान असा अण्णाभाऊ साठे हे मराठी साहित्याच्या इतिहासातील सुवर्ण पान आहे. त्या पानाचं नाव जन्मदिवस हा मराठी भाषा दिन व्हावं. आजही मराठी भाषेला अभिजित दर्जा दिला आणि अभिजित भाषेचा दर्जा दिला नाही. मराठी दुकानावरच्या पाट्या बदलून मराठी भाषेवरचं प्रेम व्यक्त करता येत नाही. रस्त्यावरच्या मराठी भाषा, मराठी शाळा बंद पडल्या त्या, त्याच्यावर लक्ष द्या. आणि म्हणून यासाठी अण्णाभाऊ साठ्यांचा जन्मदिवस 1 ऑगस्ट हा मराठी भाषा दिन म्हणून जाहीर व्हावा. या निमित्तानं Prabuddha Sathe हे ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी महाराष्ट्र शासनाला आणि मराठी माणसाला आव्हान करतो आहे. आणि जाता जाता मी सर्व मराठी माणसाला, इथल्या बहुजन समाजाला मी विनंती, नम्र विनंती करेल की माझा हा Prabuddha Sathe YouTube channel हा सर्वांनी पाहावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा, सर्वांनी कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा एवढीच विनंती करतो.